नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी इंद्रभवनला दिली भेट. महापालिकेच्या विविध विभागाचा घेतला आढावा. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल रूमची केली पाहणी. शहरातील मान्सूनपूर्व कामे संबंधित यंत्रणांनी वेळेत पूर्ण करावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीत सूचना. मध्य रेल्वेच्या चौदा कर्मचाऱ्यांना महाव्यवस्थापक संरक्षा पुरस्कार प्रदान. कर्तव्याप्रती सतर्कता दर्शवल्याने उपस्थितांनी केले कौतुक. आणि खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्षे सक्त मजुरीसह एक लाख वीस हजार रुपयांचा दंड. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांची माहिती. जिल्हाधिकारी तथा प्रभारी महापालिका आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी इंद्रभवनला भेट देऊन महापालिकेच्या विविध विभागाच्या कार्याचा आढावा घेत इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल रूमची पाहणी केली.
जिल्हाधिकारी तथा सोलापूर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी महापालिकेच्या इंद्रभवन इमारतीला भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले या परदेश दौऱ्यावर असल्यामुळे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सध्या महापालिकेचे अतिरिक्त पदभार असल्याने त्यांनी इंद्रभवन परिसरात भेट देऊन महापालिकेचा कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी महापालिकेतील व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध प्रकल्प तसेच उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनच्या सद्यस्थितीच्या कामाचा आढावा, अमृत योजना, मलशुद्धीकरण प्रक्रिया, केंद्र शासन पुरस्कृत एनसीएपीच्या माध्यमातून झालेल्या कामकाजाचा आढावा, रमाई आवास योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना, महानगरपालिकेच्या भरती प्रक्रिया सद्यस्थिती या संदर्भातील माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या integrated command and control room या ठिकाणी भेट दिली. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी करण्यात आली असून यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणेकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सीसीटीव्ही सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरणाच्या कामकाजाची सुरू आहे. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही, एलईडी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्काडा प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारी नोंद घेण्यात येत आहेत. आदींसंदर्भात अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना माहिती दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शहरातील होर्डिंग संदर्भात तसेच मान्सूनपूर्व शहरातील नालेसफाई पूर्ण करावी, आपत्ती व्यवस्थापन सतर्क ठेवावे अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगीकर, संचालक नगर रचना मनीष भिष्णुकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगुळे, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
शहरातील मान्सूनपूर्व सर्व कामे संबंधित यंत्रणांनी वेळेत पूर्ण करावीत असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीत केले.
मान्सून काळात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ती खबरदारी घेऊन मान्सून पूर्व कामे वेळेच्या आत पूर्ण करावीत. तसेच मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज व अन्य आपत्तींचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, रोहयो उपजिल्हाधिकारी चारुशिला देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गावसाने, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणचे कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मुख्य अग्निशमन अधिकारी केदार आवटे यांच्यासह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, जिल्ह्यातील मोठे व मध्यम तसेच सर्वच प्रकल्पाची तातडीने दुरुस्ती करावी. पावसाळ्याच्या दिवसात संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात औषध साठा, धान्य पुरवठा करण्यासाठी नियोजन करावे. जिल्ह्यात संभाव्य पूरबाधित एकशे पाच गावे असून पूर परिस्थितीमध्ये काय करावे व काय करू नये याबाबतच्या उपाययोजनांची जाणीव करून देण्याकरता पूरग्रस्त गावातील लोकप्रतिनिधी, सेवाभावी सामाजिक संस्था यांनी नागरिकांना प्रशिक्षण द्यावे. तसेच सर्व स्तरावर जनजागृती करावी. सर्व प्रकल्पाची तातडीची दुरुस्ती करून घ्यावी. बिनतारी यंत्रणा कार्यान्वित करावी. हवामान खात्याकडून इशारे प्राप्त होताच सर्वदूर माहिती जलद गतीने पोहोचवावी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा अद्ययावत करण्यासाठी प्रत्येक विभागाने आपला आराखडा वीस मे पूर्वी सादर करावा. तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करावा. पावसाळ्यात जनावरांची रोगराई नियंत्रणात ठेवण्याबाबत पशुसंवर्धन विभागाने आवश्यक उपाययोजना कराव्यात. वीज कुठे पडणार याची माहिती देणारे दामिनी ॲप हवामान विभागाने तयार केले आहे. जीवितहानी टाळण्यासाठी दामिनी ॲपचा वापर करावा.
अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन संबंधित ठिकाणी आवश्यक माहिती द्यावी. आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने निर्माण करण्यात आलेली यंत्रणा व साधने सुस्थितीत असल्याबाबत खातरजमा करून सर्व प्रमाणपत्र अहवाल सादर करावा. वारंवार आपत्तीची घटना घडणाऱ्या ठिकाणी सूचना फलक लावावेत अशा सूचनाही त्यांनी दिल्या. शहरी भागामध्ये नाले, ड्रेनेज तुंबल्याने गटारांचे पाणी बोरवेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये मिसळून साथीचे रोग निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. पावसाळ्यात उत्पन्न होणाऱ्या साथीच्या रोगराईंना थांबवण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात मुबलकपणे औषधी साठा व इतर अनुषंगिक साहित्याची उपलब्धता ठेवावी. गावागावात बचाव पथके प्रशिक्षित करणे, होडी, यांत्रिकी बोटी, पोहणारे आदी साधनसामुग्रींची उपलब्धता तपासावी. पूर परिस्थितीमध्ये नागरिकांना तात्पुरता निवारा, मूलभूत सोयी देण्यासाठी नगरपालिका व तहसील विभागाने नियोजन करावे. नदीकाठावरील गावात धोकादायक ठिकाणी सीमांकन करावे. पाऊस वादळ प्रसंगी वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणाने पूर्व नियोजन करून जलद सेवा पुरवावी. जिल्ह्यातील सर्व प्रकल्पाचे स्ट्रक्चर सुस्थितीत असल्याची खात्री संबंधित विभागाने करावी. तसेच शहर आणि ग्रामीण भागात अनधिकृत होर्डिंग्सची तपासणी करून कारवाई करून तात्काळ धोकादायक होर्डिंग काढण्यात यावेत असे निर्देशही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. यावेळी पूरस्थितीबाबत पूर्वसूचना व प्रसारण व्यवस्था, मोठे व मध्यम पाटबंधारे प्रकल्प, संभाव्य पूरपरिस्थितीमध्ये बाधित होणारी गावे, पूर परिस्थितीत नदीवरील पाण्याखाली जाणारे जिल्ह्यातील सर्व पूल तसेच पाण्याचा विसर्ग याबाबत आढावा घेण्यात आला.
मतदार यादीतून नाव वगळल्यास आवश्यक कागदपत्रांसह फॉर्म नंबर सहा भरल्यानंतर सात दिवसात नाव यादीत समाविष्ट होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
मतदार यादीत नावच नसल्याने किंवा जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नाही. आता अशा मतदारांना चार जून नंतर वोटर हेल्पलाईनवर फॉर्म नंबर सहा भरून द्यावा लागणार आहे. जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नव्हते. त्यानंतर त्या मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट होणार आहेत. सोलापूर व माढा लोकसभा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील अनेकांना सात मे रोजी मतदान करता आले नाही. मतदारांकडे मतदार ओळखपत्र आहे. मागच्या वेळी मतदान केले पण यंदा यादीत नावच नव्हते. दुसरीकडे अनेकांना मी जिवंत आहे, तुमच्यासमोर उभा असलेला तो मीच आहे असे ठणकावून सांगावे लागले. मात्र नियमानुसार त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. अशा शेकडो मतदारांना मतदान न करताच परतावे लागल्याचे सात मे रोजी पाहायला मिळाले. तसे आरोप देखील अनेकांनी केले व जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या. आता ती नावे नेमकी मतदार यादीतून वगळलीच कशी, जिवंत असतानाही मतदार यादीत मयत म्हणून नोंद लागली कशी, या बाबींची चौकशी होणार आहे.
तरी पण यादीतून वगळलेल्या मतदारांना पुन्हा यादीत येण्यासाठी फॉर्म नंबर सहा भरावाच लागणार आहे. मतदार यादीतून नावे वगळण्यात आल्याच्या तक्रारींची पडताळणी केली जाणार आहे. पण मतदार यादीतून नाव वगळलेल्या मतदारांना आचारसंहिता संपल्यानंतर वोटर हेल्पलाईन या संकेतस्थळावर जाऊन फॉर्म नंबर सहा भरून पुन्हा यादीत नाव समाविष्ट करण्यात येणार आहे, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली आहे.
मध्य रेल्वेच्या चौदा कर्मचाऱ्यांना महाव्यवस्थापक सुरक्षा पुरस्कार मोठ्या उत्साहात प्रदान करण्यात आला. यावेळी महाव्यवस्थापकांनी पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन करत कर्तव्याप्रती सतर्कता आणि समर्पणाबद्दल त्यांचे कौतुक केले.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी चौदा मे दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात मुंबई विभागातील पाच, भुसावळ विभागातील पाच, नागपूर विभागातील दोन आणि पुणे व सोलापूर विभागातील प्रत्येकी एक मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांचा संरक्षा पुरस्काराने सत्कार केला. कर्तव्यादरम्यान त्यांनी दाखवलेली सतर्कता, मागील महिन्यात ट्रेन ऑपरेशन्समध्ये सुरक्षा सुनिश्चित करण्यात त्यांनी दिलेले योगदान, अनुचित घटना टाळण्यात त्यांचे योगदान याबद्दल हे पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कारामध्ये पदक, प्रशंसा प्रमाणपत्र, अनुकरणीय संरक्षा कार्याचे प्रशस्तीपत्रक आणि रुपये दोन हजार रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. मुंबई विभागात उज्ज्वल कुमार, ट्रॅकमन, पनवेल, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काम करत असताना निलजे स्टेशनचे पॉइंट क्रमांक एकशे तीन बी च्या मागे रेल्वेला तडा गेलेला दिसला. त्यांनी तात्काळ बचाव कार्य करून दहा किलोमीटर वेगाची मर्यादा घालून पहिली ट्रेन पास करून सर्व संबंधितांना कळवले. त्यांच्या दक्षता आणि सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. J P Katkar, M C M electrical, Kurla car shed, सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काम करत असताना कुर्ला प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर लोकल टी तेहतीसचे युनिट क्रमांक चोपन्न सत्तावीसचे पॅन्टो हॉर्न वाकलेले दिसले. त्यांनी संबंधित सर्वांना माहिती दिली. हे युनिट वेगळे करून ठाणे स्थानकावर सायडिंगवर नेण्यात आले. त्यांच्या या सतर्कतेमुळे पॅन्टो अडकणे आणि ओएचई ब्रेकडाऊन टळले. Suresh Yadav, S C M mechanical, Mulund siding, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायडिंगवर स्थिर रेक तपासत असताना त्यांना आढळले की एका वॅगनच्या बोगीला तडे गेले होते, जे लगेच समजणे कठीण होते, परंतु त्यांना समजताच त्यांनी संबंधित सर्वांना माहिती दिली. ही वॅगन रेकपासून वेगळी करण्यात आली. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. श्याम मनोहर साळी, एससीएम मेकॅनिकल, लोणावळा, चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोणावळा मालवाहतूक डेपो येथे मिलिटरी स्पेशल ट्रेनच्या देखभाली दरम्यान एका वॅगनच्या एल स्प्रिंगचे शॅकल स्प्रिंग तुटलेले दिसले. त्यांनी संदेश देताच सांगितलेली वॅगन वेगळी झाली. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. पिंटो मीना, सहाय्यक स्टेशन मॅनेजर, इगतपुरी, चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी टीजीआर वन केबिनमधील जुन्या रिले रूममध्ये चोरी करणाऱ्या तीन चोरांपैकी एकाला पकडून आरपीएफच्या ताब्यात देण्यात आले. त्यांनी धैर्य दाखवून रेल्वेला संभाव्य नुकसानीपासून वाचवले. भुसावळ विभागामध्ये नागेंद्र कुमार, असिस्टंट लोको पायलट, भुसावळ, बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा शून्य पंचावन्न डाऊन गोदान एक्सप्रेसच्या कामादरम्यान नाशिक स्थानकावरून सुरू होताच एसीपीमुळे गाडी थांबली. मागच्या एसएलआर मधून धूर निघताना दिसला. त्यांनी तात्काळ इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने एसएलआर रेकपासून वेगळा केला. त्यांच्या या जलद कारवाईमुळे आग इतर डब्यांमध्ये पसरली नाही. वसंत राहुल दोडे, ट्रॅकमन, माना, बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी काम करत असताना वाहन पॉईंट क्रमांक एकशे पंधरा ए मधून जात असताना एक असामान्य आवाज ऐकू आला. तात्काळ फिश प्लेट उघडले आणि रेल्वेला तडा दिसला. त्यांनी सर्व संबंधितांना माहिती दिली आणि ट्रॅकचे संरक्षण केले. त्यांच्या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. दीपक शंकर, ट्रॅकमॅन, मलकापूर, सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गस्ती दरम्यान ट्रान्सव्हर्स बेल्टला तडा गेल्याचे आढळले असता सर्व संबंधितांना कळवून ट्रॅकचे संरक्षण केले. त्यांच्या या सतर्कतेमुळे संभाव्य अपघात टळला. ज्ञानेश्वर पांडुरंग, एससीएम मेकॅनिकल, भुसावळ, सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भुसावळ यार्ड येथे बीटीपीएन लोडचे आगमन झाल्यानंतर एका वॅगनमध्ये सामग्री गळती आढळून आली, ज्याची माहिती सर्व संबंधितांना देण्यात आली. परिणामी सदर वॅगन ट्रान्सशिपमेंटसाठी वेगळे केले. सतर्कतेमुळे रेल्वेचे नुकसान होण्यापासून वाचले. दिनेश यादव, सहाय्यक उपनिरीक्षक, नाशिक, बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा शून्य पंचावन्न डाऊन गोदान एक्सप्रेसच्या मागील एसएलआर मधून धूर निघत होता. माहिती मिळताच सर्व संबंधितांना आणि अग्निशमन दलाला कळवून तातडीने घटनास्थळी पोहोचले. सोबतच अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी सक्रिय सहाय्य केले. त्यांच्या या कौतुकास्पद कामगिरीमुळे आग पसरण्यापासून रोखली. नागपूर विभागामध्ये सुंदरजीत कुमार, गार्ड, नागपूर, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आरपीएलडब्ल्यू सायडिंग येथे जीडीआर तपासणी दरम्यान मालगाडीच्या वॅगनच्या साईड बेअररमध्ये चाळीस मिमी अंतर आढळून आले. संबंधितांना सर्व माहिती त्यांनी दिली. सदर वॅगन सेवेपासून वेगळी करण्यात आली आणि ट्रेन रवाना करण्यात आली. त्यांच्या या सतर्कतेमुळे संभाव्य दुर्घटना टळली. सोलापूर विभागात विलास भारत, ट्रॅकमॅन, मुरुड, पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी औसा रोड ढोकी स्टेशन दरम्यान ट्रेन शून्य चौदा अठ्ठ्याऐंशीच्या स्लीपर कोचमध्ये हॉट एक्सेल दिसले. लाल सिग्नल दाखवून गाडी पार्क केली आणि संबंधित सर्वांना कळवले. चर्चेनंतर ट्रेन सावधपणे ढोकी स्थानकाकडे पाठवण्यात आली. तिथे तो डबा वेगळा करून ट्रेन पुढे नेण्यात आली. त्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला. दरम्यान महाव्यवस्थापकांनी आपल्या भाषणात पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कर्तव्याप्रती सतर्कता आणि समर्पणाबद्दल त्यांचे कौतुक केले. यावेळी चित्तरंजन स्वैन, अप्पर महाव्यवस्थापक, एम एस उप्पल, प्रधान मुख्य संरक्षा अधिकारी, एस एस गुप्ता, प्रधान मुख्य परिचालन व्यवस्थापक, राजेश अरोरा, प्रधान मुख्य अभियंता, सुनील कुमार, प्रधान मुख्य यांत्रिक अभियंता, एन पी सिंग, प्रधान मुख्य विद्युत अभियंता यावेळी उपस्थित होते.
सोलापूर विद्यापीठात महात्मा बसवेश्वर यांची जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात थोर समता नायक क्रांतिकारक महात्मा बसवेश्वर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. खुली निबंध स्पर्धा व वचन अनुवाद स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जयंती दिनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ लेखिका डॉक्टर अपर्णा जिरवणकर यांचे व्याख्यान पार पडले. महात्मा बसवेश्वर यांचे जीवन आणि कार्य हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावेळी व्यासपीठावर महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी डॉक्टर कोळेकर यांनी महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना डॉक्टर जिरवणकर म्हणाल्या, बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी समाज सुधारण्याचे महान कार्य करून जगाला समता व बंधुत्वाची शिकवण दिली. त्या काळी त्यांनी जाती निर्मूलनाचे कार्य करून एक आदर्श जगासमोर ठेवला. त्यांचे कार्य आजही आदर्श व प्रेरणादायी आहे. सोलापूर विद्यापीठामध्ये महात्मा बसवेश्वर यांच्या वचनावर विपुल संशोधन होऊन त्यातून मोठ्या प्रमाणात ग्रंथ निर्माण व्हावे. त्यांच्या वचनांचा युवा पिढीने अभ्यास करून आदर्श समाज घडवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहनही त्यांनी केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर दामा यांनी सोलापूर परिसरातील कन्नड भाषिकांनी आणि मराठी भाषिकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या वचनातून मानवतावादी व लोकशाही रचना बळकट होण्यासाठी कार्य करावे, असे आवाहन केले. याप्रसंगी महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राच्या सल्लागार समितीचे सदस्य प्राध्यापक गजानन धरणे, डॉक्टर घुली, राहुल पावले, शहापूरकर, न्हावकर, प्राध्यापक देवानंद चिलवंत, चन्नवीर बंकूर आदी उपस्थित होते.
खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्ष सक्त मजुरीसह एक लाख वीस हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आल्याची माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी दिली.
खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्षे सक्त मजुरीसह एक लाख वीस हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आल्याची माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली. थोडक्यात हकीकत अशी, फिर्यादी बंदगी सिंदगीकर हे तेरा नऊ दोन हजार एकवीस रोजी दुपारी चार वाजता आरोपीच्या घरी घर नंबर तेरा सिद्धेश्वर पेठ सोलापूर येथे गेले असता त्यांच्यासोबत त्यांचे इतर नातेवाईक त्यांच्या घराच्या वाटणीच्या चर्चेच्या कारणास्तव गेले असता यातील वरील सर्व आरोपी त्या ठिकाणी हजर होते. सदर घराच्या वाटणीच्या चर्चेच्या दरम्यान आरोपी व फिर्यादीमध्ये घराच्या वाटणीवरून वाद झाला.
त्यामुळे त्यातील फिर्यादी व त्यांचे नातेवाईक हे आरोपीच्या घरातून बाहेर निघून गेले. फिर्यादीचे काका लतीफ सिंदगीकर यांचा मुलगा मयत झाल्याने त्याच्या दहाव्याचा कार्यक्रम असल्याने फिर्यादी व त्याचे नातलग हे त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी चालले असता घराच्या वाटणीच्या कारणावरून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीला उद्देशून म्हटले, इसकोच खतम करो येच मेन काटा है, असे म्हटल्यावर आरोपी क्रमांक दोन अबुतला सिंदगीकर हा फिर्यादीजवळ आला आणि त्याने फिर्यादीच्या दोन्ही हाताला घट्ट पकडले. यावेळी आरोपी क्रमांक तीन जैद सिंदगीकर याने त्याच्या हातातील तलवारीने फिर्यादीवर वार केला. ती तलवार फिर्यादीच्या डोक्यावर उजव्या कानाच्या पाठीमागे बसली. त्यावेळी आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याच्या हातामध्ये खिळे काढण्याची कटावणी होती. त्याच कटावणीने आरोपी जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीच्या डोक्यात मारले. तेवढ्यात आरोपी क्रमांक चार अबू बखर सिंदगीकर हा आला आणि त्याने त्याच्या हातातील रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर मारले. यावेळी फिर्यादीचा भाचा मेहबूब बागवान हा अडवण्याकरता मध्ये आला असता त्याच्या डोक्यात आरोपी क्रमांक तीन जैद याने तलवार मारली. त्यामुळे त्याच्याही डोक्यातून रक्तस्राव होऊ लागला. हे सर्व पाहून फिर्यादी यांच्यासोबत आलेले इतर दोन नातेवाईक सोडवण्यासाठी मध्ये आले असता आरोपी जहांगीर, आरोपी अबुतला व आरोपी अबू बखर यांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यातील चारही आरोपी हे फिर्यादी यांच्या घरजागेच्या वाटणीच्या कारणावरून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तलवारीने, कटावणीने व लोखंडी रॉडने फिर्यादी व त्यांच्या इतर नातेवाईकांना वरील सर्व आरोपींनी मारहाण केली. फिर्यादीने फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असता पोलिसांनी म्हणून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर लालसाब सिंदगीकर, आरोपी क्रमांक दोन अबू तलाहा जहांगीर सिंदगीकर, आरोपी क्रमांक तीन जैद जहांगीर सिंदगीकर, आरोपी क्रमांक चार अबू बखर जहांगीर सिंदगीकर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, पाचशे सहा, चौतीस तसेच शस्त्र अधिनियम कलम चार व पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक ए व एकशे पस्तीस प्रमाणे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयामध्ये एकूण आठ साक्षीदार तपासले. त्यात दोन जखमी नेत्र साक्षीदार व एक नेत्र साक्षीदार तसेच पंच, वैद्यकीय अधिकारी व तपासिक अंमलदार यांची साक्ष महत्वाची ठरली. तसेच जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी असा युक्तिवाद केला की दोन्ही जखमींच्या कपड्यांवर आरोपींचा रक्तगट मिळून आला. सदरचा हल्ला हा आरोपींनी जाणून बुजून फिर्यादीला व त्याच्या नातेवाईकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानेच केला होता. तसेच घराच्या वाटणीच्या कारणावरून यातील आरोपी क्रमांक एक जहांगीर सिंदगीकर याने फिर्यादीला उद्देशून म्हटले, इसकोच खतम करो येच मेन काटा है, असे म्हणून आरोपीने इतर सह आरोपींना गुन्हा करण्यास प्रवृत्त केले व फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. सदरचा युक्तिवाद न्यायाधीश आर एन पांढरे मॅडम, जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक सोलापूर यांनी ग्राह्य धरला.
व सर्व आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे सात अन्वये पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व दंड रक्कम रुपये एक हजार शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास तीस दिवसांचा साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस अन्वये सहा महिन्यांची शिक्षा व रक्कम रुपये पाचशे दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास पंधरा दिवसांचा साधा कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच भारतीय दंडविधान कलम पाचशे सहा अन्वये सहा महिन्यांची शिक्षा व रक्कम रुपये पाचशे दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास पंधरा दिवसांच्या साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. यातील फिर्यादीला व जखमी यांना सर्व चारही आरोपींनी प्रत्येकी रक्कम रुपये पंधरा हजार इतकी असे मिळून एकूण एक लाख वीस हजार इतकी नुकसान भरपाई देण्याचा आदेश पारित केला. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले. तसेच सदर प्रकरणाचा तपास तपासिक अधिकारी पी एस I Ashwini Kale यांनी केला. कोर्ट पैरवी म्हणून विक्रांत कोकणे यांनी काम पाहिले.
अणदूर येथील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीच्या वतीने बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर व बैलजोडी स्पर्धेला अणदूरमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अणदूर येथील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीच्या वतीने बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर व बैलजोडी स्पर्धेला अणदूरमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. येथील श्री नीळकंठेश्वर मठामध्ये रक्तदान शिबिराचे उद्घाटन अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दीपक आलुरे, धनराज मुळे, कल्याणी मुळे, डॉक्टर नागनाथ कुंभार, सोमनाथ शेटे, उमाकांत आलुरे, लक्ष्मण लंगडे, नितीन हगलगुंडे, उमेश गायकवाड, आप्पासाहेब शेटे, गुणवंत मुळे यांची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये महिलांनीही सहभाग घेतला होता. महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांनी या शिबिरासाठी पूर्ण वेळ थांबून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवले. यावेळी अणदूरमधील एकशे एकवीस युवकांनी रक्तदान करून महात्मा बसवेश्वरांच्या स्मृतीस अभिवादन केले. त्याचबरोबर सायंकाळी गावातील शेतकऱ्यांनी खिलार, देवणी व गावरान जातीच्या आपल्या बैलजोडींची अण्णा चौकातून मिरवणूक काढली. या बैलजोडी स्पर्धेसाठी पंचवीस बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. तसेच खिलार जातीच्या आठ गायी सुद्धा यामध्ये सहभागी होत्या. यामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेल्या वेगवेगळ्या जातींच्या बैलजोड्यांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढण्यात आला. खिलार जोडी प्रथम सोमनाथ शेटे, द्वितीय पप्पू गोवे, तृतीय तिप्पण्णा कबाडे, तर देशी बैलजोडीमध्ये प्रथम दीपक मुळे, द्वितीय गुरुनाथ मिटकरे, तृतीय दिनेश कबाडे, देशी गाय प्रथम बसवेश्वर पाटील, द्वितीय इरप्पा लंगडे यांनी पारितोषिके पटकावली. तर पृथ्वीराज मुळे, धनराज मुळे, सिद्धराम धमुरे, तिप्पण्णा कबाडे, केदार आलुरे, काका रगबले, परमेश्वर मुळे, पप्पू गोवे, गुरुनाथ मिटकरे, सदाशिव हगलगुंडे, संतोष मुळे, उमाकांत आलुरे, अंबादास नरे आदी दानशूर शेतकऱ्यांनी बक्षिसाची रक्कम दिली.
राज्यस्तरीय योगा मुडो स्पर्धेत जय हिंद पब्लिक स्कूलच्या खेळाडूंनी सहा सुवर्णपदक मिळवून यश प्राप्त केले आहे.
शेणपुंजी रांजणगाव सोलापूर येथे बारा मे रोजी राज्यस्तरीय योगा मुडो स्पर्धेत जय हिंद पब्लिक स्कूलच्या खेळाडूंनी सहा सुवर्णपदक मिळवून यश प्राप्त केले. या स्पर्धेमधील विजयी खेळाडू स्नेहा रमेश करपे, पियुष हरीश भराड, तन्वी सूर्यकांत येरेकर, श्रेया गजानन जाधव, संबोधी गजानन जाधव, प्रांजल उमेश मैंद, सम्राट अनंता सोनुले हे आहेत. या स्पर्धा राजीव गांधी इंडोर स्टेडियम येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले ते योग मुडो छत्रपती संभाजीनगरचे प्रमुख प्रशिक्षक व सचिव अनंता सोनुले यांनी. ते ब्लॅक बेल्ट तीन आहेत. जय हिंद पब्लिक स्कूल प्रशासकीय अधिकारी आशिष देशमुख व मुख्याध्यापक संदीप गायकवाड तसेच सर्व शिक्षक वृंदांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी इंद्रभवनला दिली भेट. महापालिकेच्या विविध विभागाचा घेतला आढावा. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल रूमची केली पाहणी. शहरातील मान्सूनपूर्व कामे संबंधित यंत्रणांनी वेळेत पूर्ण करावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीत सूचना. मध्य रेल्वेच्या चौदा कर्मचाऱ्यांना महाव्यवस्थापक संरक्षा पुरस्कार प्रदान. कर्तव्याप्रती सतर्कता दर्शवल्याने उपस्थितांनी केले कौतुक. आणि खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना पाच वर्षे सक्त मजुरीसह एक लाख वीस हजार रुपयांचा दंड. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांची माहिती. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.